काय माशांना तरी रिटर्न घेऊन जाईल तर काय मासे चढतील. आणि हा आमचा बेरिस्तेचा डॅम, आई शपथ
वाहून गेले.
खालून. सो बघा हे पाहुणे म्हणजे तिकडे धबधब्यावर जायचा पण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो शुभ सकाळ आणि फ्रेश वगैरे सगळं झालंय मस्त. सो आज ही कार्टी बघा सकाळीच येऊन राहिलेत आमच्या इथं. काय माहीत नाही कधी येत नाही, आज काय माहीत कशी सकाळीच आलेत. सो इकडे चहा ठेवलाय मग मी त्या पाहुण्यांसाठी. तो चहा उकळतोय, कोरी काळी चहा आहे गावाकडची. तर चहा पिऊ. पाऊस खूप आहे आणि आमच्याकडे तर जबरदस्त पाऊस पडतोय. आणि घराच्या पाठीमागून ओहळ आहे, ओहळाला बंधारा बांधलेला आहे. तर बंधारा एकदम फुल भरून वाहत आहे, धरणासारखा एकदम. तर बघा तुम्ही कसा.
या पोरांना काय खेळणं सोडून तर दिसतच नाही.
तर मित्रांनो हे पाहुणे आले, तर थोडा चहा देऊन पाहुणचार करतो त्यांचा, सकाळ सकाळ आले तर. सो बघा हे पाहुणे, या पाहुण्यांना हा डाकू आहे आमच्याकडचा. सो मी पण चहा पिऊन घेतो मस्त, काळी चहा आहे. सो त्याच्यावर काय खायला मिळत नाही सध्या, बघू नेक्स्ट टाइमला. लाईट नाही आहे तर हा पाय पॉवर बँक मागायला आलाय, धर उघडा बाबा. अर्धी माला ठेव. हो नाही तीन गाड्या असतील. ए पाहुणे आला आमच्याकडे. हा मग काय द्या तुला? यांना चहा दिला मी, तुला काय द्याव? खाऊ द्या तुला. तर मित्रांनो दुपार झाले आता, जबरदस्त पाऊस आलाय, कधीपासून चालूच आहे. मी आता झोपून उठला तर बघायला लागला, बाहेर आला तर थंडी लागते. काय रे देवा, एवढा कसा पाऊस पाठवतोस तू? हे दुनियाभरचा पाऊस. मित्रांनो आम्ही चाललोय आता ओहळ बघायला, भरपूर पाणी आलंय. सकाळी सांगितलं तसं आता आम्ही डायरेक्ट वरती आलोय विहिरीकडे. आमच्या आमचा बेरिस्तेचा डॅम बघा कसा भरून वाहतोय.
अंधारा आहे कसा का पाणी पण आहे तिथं आतमध्ये.
आणि ही आमची विहीर.
एक पार्टी मोबाईल ना.
भरलंय पूर्ण. आणि हा आमचा बेरिस्तेचा डॅम बंधारा. आई शपथ,
इवर वाहून गेले.
खालून काय रे हे पोकळ असेल, जाऊ नको खाली, तिकडून माहित नाही किती आहे काय.
अरे जाम गेलाय ना.
आई शपथ, एवढा सगळा वाहून गेला ह्या विहिरीचा.
गेलाय.
सो जुना पूल होता ना आमचा, तो या टायमाला पूर्ण ओरडून जायचा, पण आता नवीन बांधलेला आहे गेल्या वर्षी. सो आता काही नाही. पण बंधारा बघा एकदम जबरदस्त वाहत आहे भरून भरून. विहिरीत तर वाटत लावले. थोडासा पाऊस कमी झालाय म्हणून आम्ही आलो असं बघत बघत. तर थंडी पण जाम लागत आहे. काय माशांना तरी रिटर्न घेऊन जाईल तर काय मासे चढतील. आता बघू पुढं. सो इथे मिरच्या लावल्यात आणि समोर भाताचं रोप आहे. आणि इकडे पुढे आलो जरा न त्याच नदी ओहळाला, तर पूर्ण भरून वाहत आहे. इकडे छोटासा पूल होता, तो पूल पूर्ण पाण्याखाली आहे. पूर्ण विहिरीत पण पाणी गेलं असेल. आता थोडं पाणी कमी झालंय तर म्हणून थोडं पाणी पण याला कमी झालाय, एवढा पूर असून तरी. जेव्हा पाऊस पडत होता तेवढा किती पाणी असेल तुम्ही विचार करा. हा बघा, हा छोटासा पूल आहे तिकडून त्या वाडीवर जायला,
इकडे नाही पण
पूर्ण भरलंय. आम्हाला त्या बाजूने जायचं होतं ऍक्च्युली, म्हणजे तिकडे धबधब्यावर जायचा, पण आता एवढं पाणी बघून जायची हिंमत नाही होत. डेंजर. बघा ना किती पाणी आहे. हा असा पूल आहे त्या बाजूने जायला, नाही तर आम्ही पण धबधब्याबरोबर वाहत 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 निघून जाऊ. चला चला आता इकडनं इकडनं बाजूबाजून जातो. ते काका आले तिकडनं. सो आज काय जात आहे पुढं.
वा वा.
आ, चला, थंडी पण जाम लागत आहे. कुठे जाईल
रे.
मित्रांनो? तुम्हाला उन्हाळ्यात मी घरी आलतो ना मतदान करायला, तेव्हा याच नदीमधून पूर्ण नदी सुकलेली होती आणि याच नदीमधून चालत चालत जात होतो आम्ही करवंद खायला वगैरे. तीच नदी आता एकदम भरून वाहत आहे. तर मित्रांनो आम्ही आलो या बाजूनी एकदम. बघा ही एक विहीर तर बुडलेच पूर्ण, आणि हा पण बंधारा एकदम भरभरून वाहत आहे. आणि समोर आहे धबधबा. जातो आता दाखवतो, एकदम जवळ नाही जात, नाहीतर घरच्यांनी व्हिडिओ बघितला तर काम करतील माझा. लांबूनच दाखवतो. नदी ओहळ काय असेल ते. हा बंधाराच आहे आणि हा खाली धबधबा वॉटरफॉल बेरिस्त्याचा.
कसा वाहतो एकदम जबरदस्त. पळशील रा आरामात,
त्या अख्ख्या दगडी बुडल्या पण खालच्या.
काय समजत नाही कुठचं दाखवू काय दाखवू. बेकार डेंजर एकदम. तो पा आता खाली जाता येणार नाही, पुढच्या टायमाला खाली पण जाईल ना तेव्हा दाखवेल पूर्ण. आता आम्ही असंच वरती फिरत फिरत आलो म्हणून वरचाच दाखवतोय. एक जण चाललाय पूल पार करत. ए नेझल ना चालला. सो आलो आम्ही आता परत घरी बघून. एकदम थोडासा पावसाचा वेग वेग सांगते, पाऊस थोडा कमी झाला आहे, पण आमचा बंधारा काय अजून डेंजरच वाहत आहे. एकदा परत एकदा बघून घ्या आमचा बंधारा. विहिरीचं तर कामच केलंय. तर चला बघू पुढे. तर मित्रांनो असंच फिरत फिरत निघालो परत आज पण रस्त्याला. पाऊस आहे थोडा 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 कमी झाला आहे. तर चाललोय मस्त, बघू वडापाव आहे का नाही तर एक टपरीवर वडापाव खायला चाललेत दोघे. तर भेटलं तर बरं होईल वडापाव. तर पाऊस तुमच्याकडे कसा चालू आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे जबरदस्त चालू होता, बघितलं असेल कसं पूर आलाय वळाला नदीला. असा काय सीन आहे आता.
वडापाव भेटलेत मित्रांनो, आम्ही आता वडापाव खात आहेत.
खाऊन झाल्यानंतर व्हिडिओ सुरुवात केली. एक वडापाव खाला.
मोबाईलवर बिजी, एक हातात वडापाव.
सो मित्रांनो आता जाता जाता चिकन घेऊन जातोय. सो पण चिकनचा दुकानवाला कोण माणूसच नाही माहित कुठे गेला काय माहिती. त्याचा पार्टनर आहे इकडे कोंबडी साफ करून द्यायला, पण या कोंबडीला काय थंडी लागली का काय काय माहिती. नाही रे, थंडी लागली त्याला. हो सर जातो, थंडी लागायला लागली इकडे पण. चिकन घेतो आता, काय माहित कुठे गेला तो. आला का चिकन घेऊन घरी पळतो. भेटू मग नंतर. सो मित्रांनो आ नाही वहिनीने केलेला. तर मग येता तिकडे गेलो तो फिरत फिरत ना, तर मग येताना मी घेऊन आलो, तर मग दिला घरी इकडे येऊन बसलो. सो मित्रांनो घरी येऊन बसलोय, बाहेर सगळं ओलं ओलं किचकिच आहे सगळं भिजलेलं. तर घरात बसलो आता, बघतो टाइमपास करतो जरा मोबाईलवर आणि व्हिडिओ एडिट करतो आणि भेटू मग नवीन ब्लॉगमध्ये उद्याला.